राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये वाणिज्य पदवीधर विद्यार्थ्यांचे कौशल्य विकासामधील धोरण आणि उद्योजकतेची वाढ या सर्व घटकांची चर्चा घडून यावी या उद्देशाने हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्स व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. Empowering Commerce Graduate Strategy for Skill Development and Entrepreneurship Enhancement in Alignment with NEP's Vision ह्या चर्चासत्राचा विषय होता. सलग चार सत्रांमध्ये या विषयातील बारकावे जाणून घेण्यात आले. या कार्यक्रमास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा प्रमुख उद्घाटक होते, तर विद्यापीठाचे MC member Devanand Chilwant, doctor MR Solapur यांची प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थिती होती. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा, चर्चासत्र समन्वयक डॉक्टर स्मिता मयेकर, सहसमन्वयक डॉक्टर श्रीनिवास जगताप, MBA विभागाचे प्रमुख डॉक्टर पंकज डोळस व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत चर्चासत्राचे उद्घाटन झाले. हे चर्चासत्र चार सत्रात विभागले गेले. यात कौशल्य शिकणाऱ्यांच्या वाढीमध्ये NEP 2020च्या भूमिकेचा अभ्यास करणे, वाणिज्य महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास आणि उद्योजकता शिक्षण वाढवण्यासाठी धोरणांवर चर्चा करून आणि उपक्रमांद्वारे जागरूकता निर्माण करण्यासाठी व्यासपीठ प्रदान करणे आणि उद्योजकता वाढवण्यासाठी कौशल्य विकासाद्वारे वाणिज्य पदवीधरांना सक्षम करणे याविषयी विचारमंथन झाले. पहिल्या सत्रामध्ये डॉक्टर MR Sholapur व द्वितीय सत्रामध्ये डॉक्टर दीपक ननावरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. चर्चासत्रासाठी 150 संशोधक, विद्यार्थी, प्राध्यापक, अभ्यासक उपस्थित होते. तृतीय सत्रात संशोधक विद्यार्थी व शिक्षकांनी आपले संशोधन शोध निबंध सादर केले. चौथ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर अश्विन बोंदार्डे यांनी समारोप सत्रात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा, प्रमुख पाहुण्यांची ओळख डॉक्टर श्रीनिवास जगताप, चर्चासत्राची रूपरेषा डॉक्टर स्मिता मयेकर, आभार प्रदर्शन डॉक्टर पंकज डोळस तर सूत्रसंचालन महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी देशपांडे वैभवी आणि विजयालक्ष्मी बिराजदार यांनी केले. राष्ट्रीय चर्चासत्र यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.